नवीन वर्ष सुरू झालंय आणि मराठीतील एका प्रसिद्ध अभिनेत्रीसाठी नवीन वर्ष खूप सारा आनंद घेऊन आलंय. अभिनेत्रीचं नाव आहे सरिता मेहंदळे आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी एक जानेवारीला सरिता ही आई बनली आहे. तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला आहे. तिने ही आनंदाची बातमी इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. सरिताने it's a boy असं लिहत एक फोटो शेअर केला आहे आणि आपल्या घरी गोंडस मुलाचं आगमन झाल्याची बातमी दिली आहे. त्याचबरोबर तिने मुलाची जन्मतारीख आणि हॅपी न्यू इयर असंही लिहिलंय. सरिता आणि तिचे पती सौरभ जोशी हे खूप आनंदात आहेत, कारण लग्नाच्या पाच वर्षानंतर त्यांनी ही गुड न्यूज दिली आहे. सरिताच्या पोस्टवर तिचे चाहते लाईक्स करताय, कमेंट करताय आणि तिला बाळासाठी शुभेच्छा देत आहे. सरिता मेहंदळे ही मराठीतील खूपच लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने अनेक नाटक आणि मालिकांमध्ये चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. कन्यादान, सरस्वती, भागो मोहन प्यारे या मालिकांमध्ये तिने काम केलंय. त्याचबरोबर अर्धसत्य या नाटकातही ती महत्त्वाच्या भूमिकेत दिसून आली होती. आता मात्र ती खूप खुश आहे, कारण तिला आयुष्यातील सर्वात मोठा आनंद मिळाला आहे. आपण सुद्धा सरिताला तिच्या गोंडस बाळासाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.